नमस्कार मित्रांनो, शैक्षणिक वर्ष 2024साठी महाराष्ट्रामध्ये CET cell मार्फत MCA admission process ही चालू झाली आहे. मित्रांनो, ही ॲडमिशन प्रोसेस कशी आहे नेमकी, तुम्हाला तुमचं ॲडमिशन कन्फर्म करण्यासाठी तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन करण्यापासून ते तुम्हाला तुमचं ॲडमिशन फायनल कन्फर्म करण्यापर्यंत तुम्हाला कोणकोणत्या स्टेपमधून जायचं आहे त्याची चर्चा आपण मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. मित्रांनो, हा जो तुम्ही फ्लोचार्ट आहे तो फ्लोचार्ट तुम्हाला फॉलो करणं गरजेचं आहे. त्यानुसारच तुम्ही तुमचं ॲडमिशन कन्फर्म करू शकता, अन्यथा तुम्हाला कोणत्याही स्टेपला तुमचं ॲडमिशन हे कॅन्सल होऊ शकतं. त्याकरता मित्रांनो हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला Subscribe करा आणि हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण असल्यामुळे या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. चला तर मित्रांनो, मग जास्त वेळ न घेता चालू करूयात व्हिडिओ. बघा मित्रांनो, तुम्हाला सर्वप्रथम कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन करायचं आहे. मित्रांनो, कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे याचा व्हिडिओ मी अपलोड करणारच आहे. ओके, त्यानंतर तुम्हाला कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला जो युजर नेम आणि पासवर्ड आहे त्याच्या सहाय्याने तुम्हाला कॅन्डिडेट लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला तुमचं फील्ड टाईप ऑफ कॅन्डिडेचर म्हणजे तुम्ही कोणत्या टाईपची कॅन्डिडेट आहात तिथं type A, type B, type C, okay, तुम्हाला ते त्या ठिकाणी फिलअप करायचं आहे. त्यानंतर टाईप डिटेल्स म्हणजे तुमची जी माहिती आहे ती माहितीचा तपशील तुम्हाला तिथं टाईप करायचा आहे. म्हणजेच category details, qualification details, personal details तुम्हाला तिथं टाईप करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अपलोड फोटो विथ सिग्नेचर, तुम्हाला तुमचा फोटो आणि सिग्नेचर दोन्हीसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. आणि शेवटी मित्रांनो तुम्हाला पेमेंट डिटेल्स म्हणजे तुम्हाला पेमेंट ऑनलाईन भरायचं आहे. हे झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमच्या प्रिंटेबल ॲप्लिकेशन फॉर्म येईल, तो तुम्हाला प्रिंट करायचा आहे. आणि नंतर हा ॲप्लिकेशन फॉर्म डायरेक्ट तुम्ही FCला घेऊन जायचं नाही, म्हणजेच फॅसिलिटेशन सेंटरला घेऊन जायचं नाही. त्या अगोदर तुमची ई स्क्रुटिनी होईल. ई स्क्रुटिनी तुम्हाला तुमच्या लॉग इनवर कळेल की त्यामध्ये काही जर चुका असतील तर तुमच्या लॉग इनवर तुम्हाला उपलब्ध होईल. त्याचे काही स्पेसिफिक डेट आहेत, त्याची देखील आपण चर्चा या ठिकाणी आपल्या यूट्यूब चॅनलवर करणारच आहोत की तुम्हाला ई स्क्रुटिनी कधी करायचं नाही. ई स्क्रुटिनी झाल्यावर तुम्हाला डायरेक्ट पुन्हा नंतर फिजिकल त्या ठिकाणी तुम्हाला स्क्रुटिनीसाठी तुम्हाला फॅसिलिटेशन सेंटरला जाऊन तुम्हाला स्क्रुटिनी करायची आहे. त्यानंतर तुमचं ॲप्लिकेशन फॉर्म कन्फर्म होतो आणि नंतर तुमची पुढची प्रोसेस ही चालू होते. तर मित्रांनो, ही पूर्ण प्रोसेस आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करणारच आहोत. ओके, की कॅन्डिडेट रजिस्ट्रेशनपासून ते तुमचं ॲडमिशन कन्फर्म होईपर्यंत तुम्हाला कोणकोणत्या स्टेजमधून जायचं आहे. ओके, तर अशा पद्धतीने मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण नेमका MCA admission प्रोसेससाठी नेमकी फ्लोचार्ट कसा आहे, तर तुम्हाला कोणकोणत्या स्टेजमधून जायचं आहे याची माहिती आपण या ठिकाणी बघितली. पुढील माहिती आपल्या चॅनलवर आपण अपलोड करणार आहोत.